ओके.
नमस्कार. कवितेचं नाव उडाण. कवी श्रीकांत मोरे. पक्षी उडताना मुलाने हट्ट केला. पक्षी उडताना मुलाने हट्ट केला. खूप प्रयत्न करूनही पक्षी नाही मिळाले. खूप प्रयत्न करूनही पक्षी नाही मिळाले. मागे धावून कसे मिळणार? मागे धावून कसे मिळणार? पक्ष्यांची शाळा भरवा, आई म्हणाली. पक्ष्यांची शाळा भरवा, आई म्हणाली. बाग फुलवली, बाग फुलवली, झाडे भरपूर वाढली. पाहता पाहता चिवचिवाटाची पहाट उजाडली. पाहता पाहता चिवचिवाटाची पहाट उजाडली. कधी काळी मैना, कधी काव काव, तर कधी हिरवा पोपट. कधी काळी मैना, कधी काव काव, तर कधी हिरवा पोपट, तर कधी भारद्वाज, कधी कोकिळ, तर कधी खारुताई. सारा पसारा बागेत थाटलेला संसार. सारा पसारा बागेत थाटलेला संसार. मुक्त छंद कविता जागली. मुक्त छंद कविता जागली, गझल सुचली. मुक्त छंद कविता जागली, गझल सुचली.